ह्या गणपतीने बाई मला वेड लाविले, ह्या गणपतीने बाई मला वेड लाविले. याला बनविताना माझे भान हरविले, याला बनविताना माझे भान हरविले. तू बनवून घेतले तुला माझ्या हातांनी, तू बनवून घेतले तुला माझ्या हातांनी. नाही पाडला खंड कधी अहो ह्या बाप्पांनी, अहो ह्या बाप्पांनी. देहभान हरपून कसे हे घडविले, देहभान हरपून कसे हे घडविले. ह्या गणपतीने बाई मला वेड लाविले, ह्या गणपतीने बाई मला वेड लाविले. याला बनविताना माझे भान हरविले, माझे भान हरविले. कितीही करावा बाई याचा 16 श्रृंगार, कितीही करावा बाई याचा 16 श्रृंगार. याच्या तयारीला धावते सारे घरदार, याच्या तयारीला धावते सारे घरदार. याच्या हट्टापायी मोदक लाडू बनविले, याच्या हट्टापायी मोदक लाडू बनविले. या गणपतीने बाई मला वेड लाविले, या गणपतीने बाई मला वेड लाविले. याला बनविताना माझे भान हरविले, याला बनविताना माझे भान हरविले. बुद्धीची देवता ही सर्व कलांची देवता, बुद्धीची देवता ही सर्व कलांची देवता. दुर्वांची जोडी पाहिजे नेहमी न चुकता, दुर्वांची जोडी पाहिजे नेहमी न चुकता. पौष्टिक एकत्र भाजी नैवेद्य बनविले, पौष्टिक एकत्र भाजी नैवेद्य बनविले. ह्या गणपतीने बाई मला वेड लाविले, ह्या गणपतीने बाई मला वेड लाविले. याला बनविताना माझे भान हरविले, भान हरविले. म्हणतो मला गणुल्या खिरापत पाहिजे, म्हणतो मला गणुल्या खिरापत पाहिजे. नाही काही तर तुझा भक्तिभाव पाहिजे, नाही काही तर तुझा भक्तिभाव पाहिजे. काय करावं याने भक्तीत अडकविले, काय करावं याने भक्तीत अडकविले. या गणपतीने बाई मला वेड लाविले, या गणपतीने बाई मला वेड लाविले. याला बनविताना माझे भान हरविले, माझे भान हरविले.
गणपती बनवा सर्वांनी फक्त मातीचा, गणपती बनवा सर्वांनी फक्त मातीचा. या पृथ्वीवर नको आजार प्रदूषणाचा, या पृथ्वीवर नको आजार प्रदूषणाचा. आरोग्यासाठी गणेशाने सण घडविले, आरोग्यासाठी गणेशाने सण घडविले. ह्या गणपतीने बाई मला वेड लाविले, ह्या गणपतीने बाई मला वेड लाविले. याला बनविताना माझे भान हरविले, याला बनविताना माझे भान हरविले. ह्या गणपतीने बाई मला वेड लाविले, ह्या गणपतीने बाई मला वेड लाविले, ह्या गणपतीने बाई मला वेड लाविले. धन्यवाद. गणपती बाप्पाचे गाणे आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि असेच गाणे ऐकण्यासाठी, कविता ऐकण्यासाठी बघत राहा, ऐकत राहा.